अंगणवाडी सेविकांनो व्हा सावध. एक मे दोन हजार पंचवीसपासून अंगणवाडी सेविकांच्या वेळापत्रकात मोठा बदल. याप्रमाणे काम करावे लागणार. विशेष उन्हाळी सुट्ट्या जाहीर. जी आर निर्गमित. अंगणवाडी वीस एप्रिल खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. उन्हाळी सुट्टीतही शाळा राहणार सुरू. सकाळ वृत्तसेवा अलिबाग, एकोणीस एप्रिल. शालेय परीक्षा झाल्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्ट्या विद्यार्थ्यांची धमाल असते, परंतु ही मजा जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना अनुभवता येणार नाही. विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी जिल्हा परिषद शाळांमध्ये निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत कृती कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन स्तरावर आणण्यासाठी शाळा पातळीवर एक मे ते पंधरा जून दरम्यान उन्हाळी शिबिरे आयोजित करण्यात येणार आहेत. मात्र या शिबिरांमुळे विद्यार्थ्यांना मामाच्या गावी जाता येणार नसल्याने व सुट्टीचा आनंद घेता येणार नसल्याने पालक व विद्यार्थ्यां नाराजी पसरली आहे. रायगड जिल्हा परिषद व प्राथमिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही उन्हाळी शिबिरे घेतली जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले व प्रथम विभाग शिक्षण अधिकारी पुनिता गुरव यांनी दिली. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांची पायाभूत शैक्षणिक कौशल्य अधिक सक्षम होऊन पुढील शैक्षणिक वर्षासाठी आवश्यक तयारी होऊ शकते हा उद्देश आहे. उन्हाळी शिबिराच्या आयोजनामध्ये स्थानिक युवक युवती, माता गटाच्या लीडर माता, सदस्य माता, विविध सेवाभावी संघटना, प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे सदस्य तसेच अंगणवाडी सेविका आदींचा स्वयंसेवक म्हणून सहभाग घेतला जाणार आहे. स्वयंसेवकांना भाषा, गणिताचे ज्ञान आवश्यक. निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत उन्हाळी शिबिरे स्वयंसेवकाच्या सक्रिय सहभागाद्वारे राबविण्यात येणार असून स्वयंसेवकाकडे भाषा व गणित या विषयावर आवश्यक किमान ज्ञान, कौशल्य व आवड असणे अपेक्षित आहे. या उपक्रमाअंतर्गत नववी ते बारावीमधील इच्छुक विद्यार्थीही लीडर म्हणून सहभागी होऊ शकतात. प्रत्येक गावातून स्वयंसेवक प्रत्येक गावातून किमान दहा ते पंधरा विद्यार्थ्यांमागे स्वयंसेवक निवडून त्या प्रथम संस्थेच्या वतीने आवश्यक प्रशिक्षण साहित्य व सातत्यपूर्ण मार्गदर्शन प्रदान करण्यात येईल. प्रत्येक गावातून किमान दोन ते तीन स्वयंसेवकाची निवड शिक्षक व मुख्याध्यापक यांनी करावी. केंद्रप्रमुख यांनी आपल्या केंद्रातील सर्व शाळांमध्ये स्वयंसेवकाची निवड पूर्ण करून घ्यावी असे निर्देश देण्यात आले आहेत.
पालकांची नापसंती. बहुतांश पालक मे महिन्याच्या सुट्टीत मुलांबरोबर गावाकडे निघून जातात. गावाकडील महत्त्वाची कामे देखील होत असल्याने पालकांनाच ही सुट्टी केव्हा पडते याची जास्त उत्सुकता असते. याच कालावधीत लगनसराई असल्याने पालकांना मुलांना घेऊन नातेवाईकांकडे जाणे सोपे होत असते. यंदा मात्र जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना सुट्टी नसल्याने पालकांमधून जास्त नापसंत आहे. महत्त्वाची कामे तशीच राहतील असे अलिबाग येथील विश्वास पाटील यांचे म्हणणे आहे. शिबिराबद्दल अद्याप साशंकता. जिल्हा परिषदेच्या शाळात एक मे ते पंधरा जून या कालावधीत कोणकोणती शिबिरे घेतली जाणार आहेत याची रूपरेषा अद्याप स्पष्ट केलेली नाही. यामुळे विद्यार्थ्यांबरोबरच त्यांच्या पालकांच्या मनातही अनेक शंका आहेत. विद्यार्थी वाहतूक संघटनांचीही या शिबिरांना नापसंती आहे. शाळांमध्ये विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी जरी त्यांना वाढीव काम मिळत असले तरी यासाठी जास्त पालक प्रतिसाद देणार नसल्याने विद्यार्थ्यांची वाहतूक करण्यासाठी तोटा सहन करावा करतील सेवा द्यावी लागणार आहे. दरवर्षी साधारणपणे एक मे महाराष्ट्र दिन साजरा केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून शाळांना सुट्टी पडतात. मात्र या वर्षी त्याच कालावधीत शिबिरांच्या नावाखाली शाळा सुरू ठेवण्यात जाणार आहेत. जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य व गुण विकसित होण्यासाठी या दरम्यान विविध विषयांची शिबिरे घेतली जाणार आहेत. या शिबिरांमध्ये विद्यार्थ्यांची गणित आणि भाषा या विषयाची तयारी करून घेतली जाणार आहे. या तयारीने त्यांना पुढील वर्षाचा अभ्यासक्रम कठीण जाणार नाही. पुनिता गुरव, प्राथमिक शिक्षणाधिकारी, रायगड.